आनंदराज आंबेडकर आले होते, आपली भेट घेतली. दरम्यान त्यांनी देखील असं सांगितलं, गरीब मराठा समाजाला आता सत्तेत येण्याची गरज आहे, ते तुम्ही आणू शकता.
त्यांची भावना समाजाच्या प्रती पहिल्यापासून बरोबर आहे आणि आंबेडकर साहेबांनी सुद्धा म्हणजे प्रकाश आंबेडकर साहेबांचे सुद्धा त्यांनी काल तोच विषय केलाय. परंतु काय असतंय की प्रकाश आंबेडकर साहेबांचा शब्द डावलणं थोडं जड जातं, म्हणजे एक माणुसकी म्हणून मला, परंतु मी एक आदरपूर्वक त्यांना आदरपूर्वक माझं म्हणणं आहे सध्या तरी आमचा ज्वलंत मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे, त्यामुळं आपला सगळा फोकस गोरगरीब मराठ्यांच्या पोरांना पिढ्या पिढ्यांना त्यांचं कल्याण होण्यासाठी आरक्षण मिळावं यावरती सगळा फोकस आहे. कारण राजकारण हा त्यांचा आदर ठेवून सांगतोय प्रकाश आंबेडकर साहेबांचा की सध्या तरी नाही, परंतु आदर ठेवून सांगतो माझा राजकीय मार्ग नाही आहे, माझा सामाजिक मार्ग आहे आणि मला समाजासाठी हा लढा मी उभा केलेला आहे आणि या लढ्यातून मला समाजाला शंभर टक्के पिढ्यांना पार आणि ओबीसीतून सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्यायची, त्याशिवाय मी हटत नाही सध्या.
पूर्ण भव्यातून आग्रह धरला जातो की जालना मतदारसंघातून आपण निवडणूक लढवावी, तर या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
नाही बाबा, माझा तो मार्गच नाही. मी आता सांगितलं ना, प्रकाश आंबेडकर साहेबांचा आदर आदर ठेवून, कारण ते पहिल्यापासून समाजाच्या आंदोलनाच्या पाठीशी आहेत आणि पुढे सुद्धा राहणारच आहेत, कारण ते शब्द दिलेले बदलत नाहीत, परंतु तो आपला मार्गच नाही. ज्वलंत मुद्दा माझ्यासमोर सध्या मराठा आरक्षणाचा आहे, कारण मला समाज हा माझ्यासाठी मोठा आहे. मी समाज सोडून बाकीच्यांना काहीच मला त्याचं वाटत नाही, मला समाज खूप अगोदर महत्वाचा
पाटील साहेब, तुम्ही नेहमी म्हणता समाज माझा मालक आहे आणि समाजाच्या शब्दाच्या पलीकडे मी नाही. जर समाजातूनच मागणी आली समाजातूनच की तुम्ही राजकीय प्र म्हणजे प्रवास सुरू करावा आणि अख्खा समाज तुमच्या पाठीशी उभा राहतो आणि त्यांनी जर डिमांड केली, याच्यात काही बदल होऊ शकतो भूमिकेत आरक्षणाच्या मागण्या पूर्ण झाल्यानंतर?
आहे. जर तरचा काय उपयोग नाही जर तरला, परंतु समाज माझा मालक हे सत्य, परंतु मार्गच तो नाहीये माझा. म्हणजे मी काय नाही का ते लय उतावळा नाहीये की हेच पाहिजे तेच मिळालं पाहिजे त्याच्यासाठी आंदोलन केलं. हे आंदोलन खरं गोरगरीब मराठ्यांचे लेकरं, कष्टकऱ्यांचे मराठ्यांचे पोरं मोठे झाले पाहिजेत आणि त्यांच्यासाठी ही जीवघेणी झुंज सुरू आहे. आणि हे आयुष्यभर माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत राहणार आहे, जोपर्यंत देवेंद्र फडणवीस साहेब गुंतत नाहीत मला तोपर्यंत ही झुंज सुरूच राहणार. हो, त्यांचा डाव जोवर यशस्वी होत नाही तोवर मी लढणार आहे आणि ते यशस्वी करतील शंभर टक्के त्यांचा डाव. त्या ते माहीर आहेत डाव टाकण्यात आणि लोक गुंतवण्यात, ते शंभर टक्के देवेंद्र फडणवीस गुंतवतील, कारण तशी प्रक्रिया सुद्धा सुरू आहे. आमच्या शहागड परिसरातले काही मला फोन आले, म्हणजे प्रत्यक्ष येऊन सांगितलं काही नाही की दहा बारा जण परवा सुद्धा मुंबईला नेले होते. बहुतेक त्यांचा अहवाल तयार होत आलाय वाटतं, मला गुंतवायचा अहवाल तयार होत आलाय वाटतं, म्हणजे चौकशीच्या आधीच.
चालू आहे, ठीक आहे, बघूयात.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकांमध्ये सगळ्या मतदारसंघात अनेक मराठा बांधव उमेदवारी अर्ज भरतील अशी चर्चा सुरू आहे आणि ही पुढची रणनीती असणार आहे असं म्हटलं जात आहे. काय?
हे समाजाने हॅशटॅगच चालवलाय, बघूयात काय काय होतं.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.